नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गणपती बाप्पा घरामध्ये स्थापन केलेला आहे, तर त्यांची पूजा करताना या चुका करू नका. जर तुमच्याकडून या चुका होत असतील तर अनर्थ होईल. तर मंडळी, गणपती बाप्पा कोणाच्या घरी 10 दिवस, कोणाच्या घरी 1.5 दिवस, तर कोणाच्या घरी 7 दिवस, तर कोणाच्या घरी 5 दिवस अशा प्रकारे राहायला येतात. तर पूजेदरम्यान आपल्याकडून या चुका होणार नाहीत याची अवश्य सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. तर मंडळी, 64 विद्या आणि 64 कलाचा अधिपती अर्थात गणपती बाप्पा. प्रत्येक कार्यात गणपतीची प्रथम पूजा होते. गणरायाची पूजा करण्यासाठी मंगळवार आणि बुधवार सर्वोत्तम दिवस मानला जातो. गणपतीची पूजा करताना खास काळजी घ्यावी लागते. गणपतीची पूजा करताना काही नियम पाळलेच पाहिजे. जाणून घेऊया ते कोणते नियम आहेत. पूजा करताना काही चुका करू नका. जर या चुका तुमच्याकडून होत असतील तर आपल्यासोबत तर आपल्याला गणपती बाप्पांच्या रागाला सामोरे जावे लागते. म्हणून या चुका कृपया तुमच्याकडून होऊ देऊ नका. सनातन हिंदू धर्मात गणपतीला फार महत्त्वाचे स्थान आहे. गणरायाला बुद्धीचे दाता, विघ्नहर्ता असे म्हटले जाते. गणपतीची पूजा करताना खास काळजी घ्यावी लागते, म्हणजे बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होऊन पूजेची फलप्राप्ती होते. गणपती बाप्पांच्या पूजेसंबंधी काही महत्त्वाचे नियम आहेत, ती काळजी आपण घेतलीच पाहिजे. गणपती बाप्पाला दुर्वा अतिशय प्रिय आहेत, पण तुळस गणपती बाप्पाला अर्पण करू नका. पौराणिक कथेनुसार तेव्हा गणपतीने तुळशीला शाप दिला, तुझा वापर माझ्या पूजेत होणार नाही. तेव्हापासून गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जात नाही. जोपर्यंत आपल्याकडे गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत गणपती बाप्पांना तुळस अर्पण करू नका. गणपतीची पूजा करताना अक्षत अर्थात अखंड तांदूळ अर्पण करायला हवे. तुटलेले तांदूळ गणपतीच्या पूजनात वापरू नका असे सांगितले जाते. गणपतीला अक्षता तांदूळ अर्पण करताना तो थोडा ओलसर करावा, कारण गणपतीचा एक दात तुटलेला आहे. जर पूजेत तांदूळ थोडे ओलसर करून वाहिले असतील तर गणपतीला ते ग्रहण करणे सोपे जाते. त्यामागची मान्यता आहे. धार्मिक शास्त्रानुसार गणेशाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र, पांढरे चंदन याचा वापर करू नये. असे म्हणतात की चंद्राने गणेशाचा गजरूपाची विटंबना केली होती, त्यामुळे गणपतीने चंद्राला शाप दिला होता. तेव्हा त्याचे सौंदर्य नष्ट झाले होते. तेव्हापासून गणपतीच्या पूजनात कोणत्याही पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जात नाहीत, कारण चंद्राला पांढऱ्या वस्तू अर्पण करतात, चंद्राला पांढऱ्या वस्तू आवडतात. म्हणून गणपतीला या दिवसात कधीही पांढऱ्या वस्तू अर्पण करू नका.
त्याचबरोबर गणपती बाप्पांना पांढरे फूलसुद्धा अर्पण करायचे नसते. जर तुमच्याकडे दुसऱ्या रंगाचे फूल नसेल तर कुंकामध्ये लाल करून आपण गणपती बाप्पाला ते फूल अर्पण करू शकता, पण पांढऱ्या शुभ्र रंगाचे फूल गणपती बाप्पांना चुकूनही अर्पण करू नका. गणपती बाप्पाला जास्वंद अत्यंत प्रिय आहे, आपल्याला माहीत आहे. मात्र चुकूनही गणपती बाप्पावर केतकीचे फूल अर्पण करू नका. भगवान शंकरावर केतकीचे फूल वाहण्यास मनाई आहे. भगवान शंकराने केतकीच्या फुलाला शाप दिला होता अशी कथा सांगण्यात येते. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेशालाही हे फूल अप्रिय आहे, म्हणून हे फुलं गणेशाला चुकूनही अर्पण करू नका. गणपती बाप्पांची पूजा करताना वाळलेले, शिळे, कोरडे फुलं चुकूनही अर्पण करू नका. गणपती बाप्पाला ताजे आणि जास्वंदाचे फुलं अर्पण करावे. त्याचबरोबर गुलाबाचे फुलंसुद्धा आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. जर तुम्ही सुकलेले, वाळलेले, पायधुळी पडलेले फुलं गणपती बाप्पांना अर्पण करत असाल तर घरात दारिद्र्य येतं आणि नकारात्मक शक्ती आकर्षित होते असे सांगितले जाते. गणपतीची पूजा करताना ताज्या फुलाचा वापर करा. गणपतीची पूजा करताना तुमच्या मनात सकारात्मक भाव असायला हवे. कोणाबद्दल द्वेष, नकारात्मकता आणि कोणाबद्दल राग, जर कोणाबद्दल द्वेष, राग, मत्सर जर तुम्ही पाळून गणपतीची पूजा करत असाल तर गणपती बाप्पा तुम्हाला फळ देणार नाहीत, उलट तुमचं नुकसान करतील. म्हणून पूजा करताना या चुका करू नका. गणपती बाप्पांची स्थापना करताना गणपतीची पाठ कोणालाही दिसणार नाही याची काळजी घ्यावी, कारण शास्त्रानुसार गणपतीच्या पाठीमध्ये दरिद्रा देवी निवास करते. दरिद्रा व आपली कोणाचीही नजर जर गणपतीच्या पाठीवर पडत असेल तर दरिद्रता घरामध्ये येऊ लागते, दरिद्रता घरामध्ये राहू लागते. म्हणून गणपतीची पाठ कधीही पाहू नका. गणपतीची पाठ अशा जागी ठेवा ज्या जागी भिंत असेल आणि गणपतीची पाठ कोणालाही दिसणार नाही. गणपती जोपर्यंत घरात गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत घरामध्ये सात्विक आहार बनवावा. त्याचबरोबर गणपती बाप्पा जोपर्यंत घरात आहेत तोपर्यंत घरात पावित्र्य पाळणं गरजेचं आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. गणपती बाप्पा मोरया.